कोन या प्रकरणातला <clears throat> हा दुसरा प्रश्न बघा. वाक्य बघा अगोदर, दिलेल्या कोनाचे चार समान भाग करणे. प्रश्न बघा, कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे चार समान भाग करा. तुम्हाला कोणाचं माप दिलंय? नाही दिलेलं. मग काय करा, तुमच्या मनाने तुम्ही कोणत्याही मापाचा कोन काढू शकता. त्यासाठी पट्टी घ्या, पेन्सिल घ्या आणि पट्टीच्या सहाय्याने अशी रेषा ओढा. ओढली, त्या रेषेला नाव द्या बी सी. दिलं नाव. हे बिंदू निश्चित करा, बी बिंदू आणि सी बिंदू. केला निश्चित. ओके. कोन मापक घ्या, तुमच्या मानाने कोन मापकामध्ये अंतर घ्या. मी आता साठ अंशाचा कोन घेणार आहे, तुम्ही तुमच्या मानाने घेऊ शकता. घेतला साठ अंशाचा कोन, पट्टीने जोडून घ्या व्यवस्थित. जोडला या पद्धतीने. इथे नाव द्या, ए दिलं नाव. हा किती अंशाचा कोन आहे? साठ अंशाचा कोन आहे. ओके. आता आपल्याला या कोनाचे किती समान भाग करायचे आहेत? चार. किती करायचे आहेत? चार. मग कंपास घ्या, घेतली कंपास. ओके. बी बिंदूवर ठेवा, ठेवली आणि हे अंतर विशिष्ट तुमच्या मानाने घ्या. ए बी सी या कोनावरती अशा प्रकारे कंस करा. केला कंस. ओके. केलेल्या कंसाला म्हणजेच या छेदनबिंदूंना नेहमीप्रमाणे नाव द्या. याला या छेदनबिंदूला एक्स नाव द्या, या छेदनबिंदूला वाय नाव द्या. दिली नावं. <clears throat> मागच्या आकृतीत आपण ज्याप्रमाणे कोनाचे दोन समान भाग केले होते त्याचप्रमाणे कोनाच्या अगोदर दोन समान भाग करा. एक्स बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. निम्म्यापेक्षा म्हणजे काय, तर एक्स पासून तर वाय पर्यंत हे पूर्ण अंतर आहे. मग एक्स पासून तर इथपर्यंत जेव्हा तुम्ही अंतर घेता ते निम्म्यापेक्षा जास्त असेल असा एक अंदाज असतो. ठीक आहे. मग पुढे कंस करा, एक्स बिंदूवर ठेवून केला कंस, कंपास उचला, कंपास पकडताना नेहमी अशी पकडा, वाय बिंदूवर ठेवा आणि असा कंस छेदून घ्या. छेदला. या छेदन बिंदूला इथे नाव द्या पी, तंतोतंत इथे वरती द्या नाव, दिलं नाव. पट्टीच्या सहाय्याने बी बिंदूतून पी बिंदू जोडून घ्या. जोडला. ओके. कोणाचे आता आपण किती भाग केलेत? दोन. किती केलेत? दोन. मग आता पुन्हा या कोणाचे दोन समान भाग करा आणि याचे दोन समान भाग करा. मग काय करा, कोन मापक या एक्स बिंदूवर ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर ठेवा, सॉरी घ्या, घेतलं, इकडे पुढे कंस करा, केला, इथे या छेदन बिंदूवर ठेवा, ठेवला कंपासचा कोन. ओके, कंस छेदून घ्या, छेदला. हीच कृती. हा पी बी सी हा कोन बघा, इकडे कंस करा, केला, वाय बिंदूवर ठेवा, छेदून घ्या, छेदलं. ओके, नाव द्या आता इथे या छेदन बिंदूला नाव द्या क्यू, या छेदन बिंदूला नाव द्या आर. दिली नावं, सगळ्यांनी नावं द्या, दिली. ओके, आता काय करा, पट्टी घ्या, पट्टीच्या सहाय्याने हे आपण छेदन बिंदू क्यू आणि आर बी बिंदूत जोडूया. जोडा क्यू बिंदू आणि बी बिंदू, अगदी तंतोतंत, एक मिलीमीटर सुद्धा इकडे तिकडे होऊ देऊ नका. जोडलं. ओके, आर आर बिंदू पी बिंदू जोडा. ओके, <clears throat> अशा प्रकारे दिलेल्या कोनाचे चार समान भाग आपण करू शकतो, कोणत्याही मापाचा असू द्या. आता हे पडताळून बघा तुम्ही. <clears throat> ही कंपास सॉरी कोन मापक घ्या, घेतलं. आपण किती अंशाचा कोन काढला होता? साठ. बघा वीस वीसचे भाग झालेत की नाही हे बघा. अगदी तंतोतंत बघा झाले. बघा हा साठ अंशाचा होता, पंधरा चौक किती? साठ. बघा पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा चौक साठ. ओके, आलं लक्षात. अशा प्रकारे कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे चार समान भाग करतात.